जानेवारी महिन्याच्या तेवीस तारखेपासून रिचार्ज स्वस्त होणार. हो मित्रांनो, आता तुम्हाला रिचार्जसाठी जास्त पैसे द्यायची गरज नाही, रिचार्ज स्वस्त होणार आहेत. भारतीय टेलिकॉम नियामक प्राधिकरण म्हणजेच ट्रायने टेलिकॉम कंपन्यांना तसे आदेश दिलेले आहेत. मित्रांनो, मागच्या काही दिवसांमध्ये आपण पाहत आलोय की टेलिकॉम कंपन्यांची मक्तेदारी त्यांच्या क्षेत्रामध्ये चालू आहे. तिन्ही म्हणजेच VI, Airtel आणि जिओ या तिन्ही कंपन्यांनी त्यांच्या दरामध्ये पंचवीस टक्के वाढ मागच्या पाच ते सहा महिन्यामध्ये केलेली आपण पाहिली आहे. म्हणजेच त्यांची मक्तेदारी या क्षेत्रामध्ये चालू आहे. ते जसं करतील तसं ग्राहकांना घ्यावं लागेल हे त्यांनी ठरवलं आहे आणि ते तिघे एकत्रित करत आहेत याचा देखील आपण मागच्या पाच सहा महिन्यामध्ये पाहिलं आहे. मित्रांनो, त्याच धर्तीवर बी एस एन एलचे ग्राहक देखील मागच्या पाच सहा महिन्यामध्ये वाढलेले आपणास दिसत आहेत. मित्रांनो, आपल्या भारत देशामध्ये जवळपास पंधरा कोटी लोक फीचर्स फोन वापरतात, जो की साधा लहान फोन असतो ज्यामध्ये डेट डेटाची गरज नसते किंवा इंटरनेट चालत नाही. परंतु मित्रांनो, तशा मोबाईल धारकांना देखील डेटाचं रिचार्ज मारावं लागतं आणि सध्या जे मार्केटमध्ये रिचार्ज उपलब्ध आहेत किंवा जे रिचार्जचे प्लॅन आहेत ते रिचार्जचे प्लॅन डेटासोबत असतात. त्यामुळे जे लोक किंवा जे युजर्स डेटा वापरत नाहीत, ज्यांना डेटाची गरज नसती, त्यांना देखील विनाकारण तो डेटाचा प्लॅन घ्यावा लागतो. याच गोष्टीचा विचार करून ट्रायने टेलिकॉम कंपन्यांना तसे निर्देश दिलेले आहेत की तुम्ही विदाऊट डेटाचे ज्या प्लॅनमध्ये फक्त कॉलिंग आणि एस एम एस असेल तसे प्लॅन तुम्ही बनवा किंवा तसे प्लॅन बनवणे कंपन्यांना बंधनकारक राहील. त्याचबरोबर मित्रांनो, अनेक असे ग्राहक आहेत की ज्यांच्याकडे दोन सिम असतात. एक सिम जे रेग्युलर वापरासाठी असतं आणि दुसरं सिम जे बॅकअपसाठी असतं, ते सिम चालू ठेवण्यासाठी सुद्धा अनेक ग्राहकांना डेटाचा रिचार्ज घ्यावा लागतो. त्यामध्ये विनाकारण पैसे जातात. या सर्व गोष्टी लक्षात घेऊन भारतीय टेलिकॉम नियामक प्राधिकरण या संस्थेने टेलिकॉम कंपन्यांना तसे निर्देश जारी केलेले आहेत की ज्यामध्ये त्यांना एक फ्लेक्झिबल प्लॅन मार्केटमध्ये उपलब्ध करावे लागतील, ज्यामध्ये डेटाचा वापर नसलेले प्लॅन असतील, जे फक्त कॉलिंग आणि एस एम एससाठी असलेले प्लॅन देखील असतील. यामध्ये त्याचा अवधी तीनशे पासष्ट दिवसाम दिवसांचा म्हणजेच पूर्ण एक वर्षाचा ठेवणे बंधनकारक देखील केलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो, टेलिकॉम क्षेत्रामध्ये या तीन कंपन्यांची जी मक्तेदारी होती ती मक्तेदारी मोडून काढण्यासाठी की त्याच्यावरती गव्हर्नमेंटचा वॉच देखील आता ठेवण्यात आलेला आहे आणि ट्रायने तसे निर्देश जारी करून ग्राहकांना जे प्लॅन परवडतील किंवा ग्राहकांसाठी जे प्लॅन त्यांच्या आवडीनुसार वापरता येतील असे प्लॅन बनवण्याचे निर्देश भारतीय टेलिकॉम नियामक मंडळाने दिलेले आहेत व त्यांची मक्तेदारी संपवण्याचा नाही, परंतु त्यांच्यावरती दबाव आणून ग्राहकांसाठी जे प्लॅन सोपे सरळ साधे असतील ते प्लॅन उपलब्ध करण्याचे निर्देश दिलेले आहेत. त्यामुळे येत्या काळामध्ये दोन हजार चोवीसच्या जानेवारी तेवीसपासून रिचार्ज स्वस्त होण्याच्या मार्गावर आहेत. धन्यवाद.